तुझ्या ऑफिसच्या फर्स्ट डेला मी तुला अशीच लिफ्ट दिली असं तुला वाटतं का? मी तुला अगोदर पण पाहिलं होतं. तुझं सिलेक्शन झाल्यावर माझ्याकडे तुझा रिझ्यूम आलेला. त्यावर तुझा फोटो पण पाहिला होता. तेव्हाच मी तुला ओळखलं होतं. जो Juhi which girl in rain तो हसत बोलला. तुम्ही मला तेव्हापासून लाईक करत होता? तिने विचारलं. I don't know. In fact मला माझे फिलिंग माहीत नाहीत आणि जास्त आठवत पण नाहीत. जेव्हा राज तुझ्याबरोबर काहीतरी करू शकतो हे कळलं तेव्हा मला तुझ्याबद्दल असणाऱ्या माझ्या फिलिंगची जाणीव झाली. नाही तर त्याअगोदर मला तुझ्याबद्दल बऱ्याच गोष्टी फील व्हायच्या. पण ते नेमकं काय होतं तेच कळत नव्हतं आणि तेव्हा कळलं तरी मला ते नको होतं. प्रेम आणि त्याच्या फिलिंगबाबतीत मी खूप मंद आहे तो बोलला. असं काही नाही. ती त्याच्या छातीवर हात ठेवत बोलली. तरी त्याच्याकडे तिने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या भांगात असणारे लाल कुंकू त्याला जास्तच आकर्षक करत होतं. फक्त त्या एका गोष्टीमुळे आज तिचा चेहरा जास्तच खुलून दिसत होता. त्याला राहवलं नाही. जान ब्युटीफुल तो हळुवार बोलला. ती गालात हसली आणि तिने डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्याकडेच बघत होता. त्याची नजर तिला पुन्हा अस्वस्थ करून गेली. तिने लगेच तिची नजर खाली घेतली. जान, it's raining outside. तुला पाऊस आवडतो ना? त्याने विचारलं. तिने होकार दिला. मग थोडं रोमँटिक हो ना. तो मुश्किलपणे तिच्या खालच्या ओठांच्या कडावरून अंगठा फिरवत बोलला आणि ती स्तब्ध झाली. त्याच्या छातीवरच्या तिच्या हाताने त्याचा शर्ट पकडला. त्याने तिला कमरेत पकडून जवळ ओढलं आणि भिंतीला टेकवलं. एक थंड लहर तिच्या पाठीतून वाहून गेली. आता त्याने खाली झुकून तिच्या मानेवर ओठ टेकवले. ती नको शिखां नखशिखांत शहारली. तिचे डोळे गच्च मिटले. तिच्या छातीवरचे हात त्याच्या पाठीवर गेले. तो हळुवार तिच्या मानेवर आणि गळ्यावर ओठ फिरवत होता आणि त्याच्या ओठांच्या गरम स्पर्शाने तिच्या पोटात कालवाकालव होत होती. ती पूर्ण जग विसरून गेली. हजार शरीरात हजारो व्होल्टचा करंट एकसाथ वाहत असल्यासारखं वाटू लागलं. त्या एक्साइटमेंटमध्ये तिची नख नखं त्याच्या पाठीवर रुतली गेली. हळूहळू त्याचा आवेश वाढत गेला आणि मग मात्र तिला थोडं अनकम्फर्टेबल वाटू लागलं. श्वास कमी पडल्याची जाणीव होऊ लागली. मग ती त्याच्या मिठीत धडपड करू लागली. तिची धडपड त्याला भानावर घेऊन आली. तो लगेच बाजूला झाला. Are you okay? त्याने काळजीने विचारलं. तिने खाली मान घालून हलवली. जान, लुक एट मी तो बोलला. आपण झोपूया. ती तशीच अडखळत बोलली. येस, पण आज मला तुझ्या मिठीत झोपायचं आहे तो बोलला. तिने डोळे गच्च मिटले कारण आता पण पोटात बटरफ्लाय उडत होते. जान तरी थोडं रागात हाक मारली. तशी ती त्याच्याकडे वळून झोपली. गुड गर्ल तो मिस कॉल बोलला आणि अलगद गेला.
त्याने तिला पकडून स्वतःकडे घेतलं. त्याच्या मिठीत सामावून गेली. एक विचारू? तिने हलकीच मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याचा चेहरा एकदम जवळ होता. तो दिसायला जबरदस्त सुंदर होता. एखाद्याने वेळ काढून एखादी कलाकृती बनवावी तशी तिच्या शरीराची जडणघडण होती. आणि तिच्या डोळ्यात पाहून होकार दिला. तुमची रिअल मॉम, तुम्हाला त्यांची आठवण येते का? तिने अडखळत विचारलं आणि क्षणात त्याचा चेहरा सिरियस झाला. उगीच विचारलं असं तिला वाटून गेलं. सॉरी, नाही उत्तर दिलं तरी चालेल. ती दिलगिरी व्यक्त करत बोलली. जान. आणि तिच्या खिशात हात घातला. My real mom was not a good woman. तीन तीन मुलं असताना तिचं बाहेर अफेअर होतं. आमचा काहीच विचार तिने केला नाही. I just hurt hurt मला तिच्याविषयी बोललेलं आवडत नाही. सो प्लीज यापुढे तिचा विषय काढू नको. अविनाश शांतपणे बोलला. पण त्याचं वाक्य ऐकून ती मात्र चाट पडली. आंटीचं अफेअर? कसं शक्य आहे? नो नो, त्या असं काही करणार नाहीत. नक्कीच काहीतरी गैरसमज झालाय. मी गेले आठ महिने त्यांच्यासोबत राहत आहे. जर त्या चांगल्या नसत्या तर लगेच कळलं असतं. जुई मनातच विचार करू लागली. तिने डोळे मिटले पण आज त्याच्या मिठीत, त्याच्या स्पर्शात तिला झोप लागत नव्हती. क्षणात कोणीही त्याचा स्पर्श होण्याची इच्छा होत नव्हती. आणखी तिची मिठी अनुभवत राहू असंच वाटत होतं. रात्र कधीतरी मग ती झोपून गेली. सकाळी सकाळी दरवाजा ठोठावण्याचा आवाज आला आणि दोघांना जाग आली. दोघं पण एकमेकांच्या मिठीत होते. जुईने हात काढून त्याचे हात तिच्या शरीरावरून बाजूला केले आणि ती उठून उभी राहिली. आज सकाळी सकाळी तिचा चेहरा गुलाबी झालेला. तो मात्र बेडवर तसाच पडून होता. जुई, अगं दरवाजा उघड. बाहेरून कल्याणीचा आवाज आला तसं अविनाशने डोळे उघडले. Who is she? Avinash ने थोडं गोंधळून विचारलं. त्या आंटी आहेत. तुम्ही त्या कपाटाच्या मागे लपता का? मी दरवाजा उघडून त्यांच्याशी बोलून येते. जुई थोडं घाबरून बोलली. अविनाशने डोळे बारीक करून तिच्याकडे पाहिलं. मी का लपून बसू? त्याने विचारलं. कारण तुम्हाला असं माझ्या रूममध्ये, तेही बेडवर पाहून लोकांचा गैरसमज होईल. ती पटकन बोलली. काय गैरसमज होईल? त्याने विचारलं. बाहेरून पुन्हा एकदा हाक ऐकू आली. आंटी मी येते, थोडा वेळ लागेल. ती ओरडून बोलली आणि नेहमीच इकडे पाहिलं. प्लीज समजून घ्या ना, कोणाला माहिती नाही आपल्याबद्दल. उगीच माझ्या चारित्र्यावर. प्लीज माझं ऐका ना. ती काकुळतीला येऊन बोलली. ओके, गिव्ह मी समथिंग. मग मी तुझा एक आहे. तो मिश्कीलपणे बोलला. काय देऊ? तिने वैतागून विचारलं. मॉर्निंग किस. तो गालात हसत बोलला आणि तिला कालचा किस आठवला. पोटात पुन्हा एकदा गोळा दाटून आला. तुम्ही प्लीज लपून बसा ना. ती उगीच इकडे तिकडे बघत बोलली. नो. तो हट्ट करत बोलला. काय हे कसं बोलतात? काहीच कसं वाटत नाही यांना? इथं माझ्या पोटात त्यांच्या फुलपाखरांनी तांडव सुरू केलं. ती सैरभैर होऊन उगीच इकडे तिकडे बघत होती. तेवढ्यात जुई अगं किती वाट बघायची? लवकर दरवाजा उघड. कल्याणीचा आवाज आला तशी जुई गडबडली. तिने अविनाशकडे पाहिलं जणू त्याला ही विनंती करत होती. पण त्याने नकारार्थी मान हलवली. ती बेडवर गुडघे ठेवून त्याच्या जवळ गेली. तो विजेच्या आनंदाने हसला. तिने केस पाठी केले आणि त्याच्या गालावर ओठ टेकवले आणि मग लगेच मागे झाली. Is it kiss? आणि थोडं नाराज होत विचारलं आणि तिने एक आवंढा गेला आणि पुन्हा त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. प्लीज. ती तशीच त्याच्या डोळ्यात बघत त्याला विनवणी करू लागली. Let meet you. तो बोलला आणि तिच्या कानावर हात ठेवून त्याचा चेहरा जवळ घेतला. तिने डोळे मोठे केले आणि ती पुन्हा एकदा स्तब्ध झाली. तिचे बेडवर ठेवलेला हात घेऊन त्याने दोन्ही हातांनी तिला मिठीत घेतलं. हळूहळू ती पण त्याला साथ देऊ लागली. तिची बोटं त्याच्या केसातून फिरू लागली आणि त्याचवेळी पुन्हा एकदा आवाज आला. दीदी काय झाले? अगं दार उघड. कधीपासून आंटी आणि मी इथे उभे आहोत. तू ठीक आहेस ना? बाहेरून अभिचा आवाज आला. आतमध्ये बेडवरती दोघं मात्र एकमेकात पूर्ण जग विसरून गेले होते. जान. पुन्हा एकदा कल्याणीची मोठी हाक ऐकू आली आणि ती ऐकून मात्र जुई भानावर आली. तिने त्याच्या छातीवर हाताने दाब देऊन त्याला दूर करण्याचा प्रयत्न केला तसा तो थोडा दूर झाला. प्लीज आत्ता जावा, नाहीतर लपून बसा. ती जोरजोरात श्वास घेत बोलली. अजूनही ती त्याच्या मिठीत होती. मला तुला सोडून जावंसं वाटत नाही. तो तिला बोलला. पण जावं लागेल. प्लीज, ते लोक वाट बघत आहेत. ती स्वतःला सावरत आणि बारीक तोंड करून बोलली. ओके फाईन, पण मला या गोड जुईची आठवण येईल. तो गालात हसत बोलला आणि पुन्हा त्याने तिला किस केलं. तिने डोळे मिटून त्याचे प्रेम मनात भरून घेतलं. वेट. त्याने एक नंबर डायल केला. अभि वेट आले. जुई ड्रेस ठीक करत ओरडली आणि तिने अविनाशकडे पाहिलं. तू जा, ओपन कर. तो बेफिकीरपणे बोलला. तुम्ही लपून बसता ना? तिने घाबरून विचारलं. मला लपून बसायची गरज नाही. तो गालात हसत बोलला आणि खिडकीकडे गेला. तिने त्या दिशेला पाहिलं. एका आडदंड माणसाने तिची पूर्ण खिडकी काढली होती. तिचे डोळे विस्फारले. मिस you जान. अविनाश जाता जाता मागे बघून बोलला आणि खिडकीतून बाहेर गेला. तो जाताच लगेच जुई आहे तशी बसली. जुई अजूनही अविश्वासाने तिकडे बघत होती. पुन्हा बाहेरून आवाज आला तसंच जुईने गडबडून दरवाजाकडे पळाली. मग तिने दरवाजा उघडला. समोर अभि आणि कल्याणी उभे होते. दीदी काय झालेलं? किती वेळ? अभिने काळजीने विचारलं. ते वॉशरूममध्ये होते. आंटी बोलत होती तू रात्री उपाशी होती आणि आता पण दरवाजा उघडत नव्हती म्हणून काळजी वाटली. अभि बोलला. अरे ते काम होतं. मी पण जेवले ना नंतर. जुई नॉर्मल दाखवण्याचा प्रयत्न करत बोलली आणि तिने कल्याणीकडे पाहिलं.
आता मात्र तिची बोबडी वळायची बाकी होती. कारण कल्याणी आज तिच्याकडे वेगळ्याच नजरेने बघत होती. तिच्या काळजात धस्स झालं. आंटी चला, मी आलेच बाहेर. जुई त्यांच्याकडे हसून बघत बोलली. अभि तू पुढे जा, मला तुझ्या दीदीसोबत थोडं बोलायचं आहे. कल्याणी जुईकडे बघत बोलली आणि जुई जास्तच गोंधळून गेली. ओके, मी डायनिंग टेबलवर आहे. अभि बोलला आणि निघून गेला. काय बोलायचं होतं? जुई कल्याणीकडे बघून विचारलं. आत येऊ का? तिच्या नजरेने तिच्याकडे बघत विचारलं. हो या ना. जुईने आवरत केस कानामागे सारले आणि आतमध्ये गेली तर समोर बेड अस्ताव्यस्त पडला होता. तिला आत्ताच जबरदस्त टेन्शन आलं. आणखी काय बोलायचं होतं? तिने बेडवरचं ब्लँकेट उचलून घडी घालण्याचा प्रयत्न केला. विचारलं, तुझ्या रूममध्ये मच्छर येतात का? कल्याणीने विचारलं आणि जुई थोडं गोंधळून गेली. नाही. तिने लगेच उत्तर दिलं. मग तुझ्या गळ्याला मच्छर कुठून चावला? कल्याणीने तिच्या गळ्याकडे इशारा करत विचारलं तसं जुईने गडबडून गळ्यावर हात फिरवला. नाही, कुठे चावला? मला नाही काही जाणवत. ती नकारार्थी मान हलवत बोलली. आरशात बघ मग कळेल. कल्याणी बोलली तसंच जुईने ब्लँकेट ठेवलं आणि आरशात बघायला गेली तर खरंच तिच्या मानेवर लाल निशाण होतं. पण तो मच्छर चावलेला नव्हता. तो तर लव्ह बाईट होता रात्री त्याने दिलेला. जुईचा आता घसाच कोरडा पडला. आंटी मला वाटतं काहीतरी किडा चावून गेला असावा. जुई गळ्यावर थोडं चोळत बोलली. पण लाल निशाण जात नव्हता. तिने मनातच अविनाशला शिव्या घातल्या. अशा किड्यांना आत येऊ देत जाऊ नको, विषारी असतात. कल्याणी थोडं खोचकपणे बोलली. जुईला कसंतरी वाटलं. तिने होकारार्थी मान हलवली. कल्याणी तिच्या बेडशेजारी आली आणि तिने बेडवर हात फिरवून बेडशीट काढली. आणि थोडं अलर्ट राहत जा. जग खूप वाईट आहे आणि तू खूप चांगली आहे. पण या चांगुलपणाच्या नादात चूक करू नको. एका आईच्या नात्याने सांगते. आत्तापर्यंत तू मला सांभाळलं, प्रेम दिलं म्हणून काळजी वाटते, बाकी काही नाही. कल्याणी बेड ठीक करत बोलली. जुईला भरून आलं. कदाचित त्यांना तिच्यावर शंका आलेली आणि एका आईला शंका आल्यावर जशी वागते तशीच कल्याणी आता तिच्याशी वागत होती. त्यात काहीच चुकीचं नव्हतं. फक्त इथे ज्याच्यावर शंका आलेली तो त्यांचा मुलगा आणि तिचा नवरा होता. म्हणजे सासूबाई सुनेवर त्यांच्याच मुलावरून शक करत होत्या. अजब होतं सगळं. आंटी thanks, पण खरंच मी काहीच चूक करणार नाही. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता. जुई आता ठामपणे बोलली. कल्याणीने तिच्याकडे पाहिलं आणि स्मित केलं. तुझ्यावर विश्वास आहे गं, पण या जगातल्या वाईट लोकांवर विश्वास नाहीये म्हणून भीती वाटली. गैरसमज करून घेऊ नको. कल्याणी तिच्या गालावर हात फिरवत बोलली. नाही आंटी, तुमच्या कुठल्याच बोलण्याचा मी कधीच गैरसमज करून घेणार नाही. जुई त्यांचा हात हातात घेऊन हसत बोलली. बरं चल, अभि वाट बघत असेल. कल्याणी बोलली. तुम्ही चला पुढे, मी आवरून आली. ती बोलली. मग कल्याणी बाहेर निघून गेली. जुईने सुटकेचा निश्वास सोडला आणि स्वतःचं आवरलं.
आज आरशासमोर स्वतःला पाहताना तिला कालची रात्र आठवत होती. अविनाश, त्याचं किस करणं, मिठीत घेणं सगळं डोळ्यापुढे जसेच्या तसे दिसत होतं. ते सगळं आठवून नकळत तिचा चेहरा <coughs> गुलाबी झाला. तरी कसा स्वतःला सावरलं आणि मेकअप केला. इकडे अविनाश घरी आला तर हॉलमध्येच मिस्टर आणि मिसेस देसाई बसल्या होत्या. त्याला पाहताच त्याचे डॅडी उठून उभे राहिले. त्याने मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि पायऱ्या चढत वरती जाऊ लागला. अविनाश, त्याचे डॅडी मागून ओरडले. थांबा, मी फ्रेश होतो मग आपण बोलू. अविनाश मागे न बघताच बोलला आणि रूममध्ये आला. खरंतर आज त्याला फ्रेश व्हायची बिलकुल इच्छा नव्हती. कारण तिच्या शरीराचा गुणधर्मही त्याच्या शरीरावर रेंगाळत होता जो त्याला वेडा होत होता. तिची मिठी, त्याचं बालिशपण, गालावर कपाळावर किस करणे सगळं राहून त्याला आठवत होतं. मन पूर्ण तिच्या विचारात होतं. पण आता डॅडीला फेस करणे पण गरजेचं होतं. त्यामुळे वॉशरूममध्ये जाऊन तो फ्रेश झाला आणि पुन्हा खाली आला. सर, साहेबांनी तुम्हाला वरच्या रूममध्ये बोलावलं आहे. एक नोकर त्याला बोलला तसं अविनाश नोकराने दाखवलेल्या रूममध्ये गेला तर तिथे बेडवर जयश्री झोपली होती. तिच्या हातात सलाईन होती आणि तिच्या जवळच मिस्टर आणि मिसेस देसाई बसले होते. अविनाश जाऊन तिथल्या सोफ्यावर पायावर पाय ठेवून आरामात बसला. हा बोला डॅड. अविनाश बोलला. काय बोल? ही मुलगी तुझी वाट बघत चक्कर येऊन पडली आणि तुला मात्र त्याचं काहीच पडलं नाही. तू बिझनेस मीटिंग करत बस. हिला काही झालं तर आम्ही हिच्या घरच्यांना काय उत्तर देऊ? अविनाश, हे विसरू नको, जयश्री आपल्या रिलेटिव्हमध्ये येते. आणि आता तर तुझी होणारी बायको आहे. You shut up. Be careful. Mister Desai रागात बोलले. अंकल प्लीज त्यांना काही बोलू नका. माझी चूक आहे. ते मला बोलले होते त्यांना यायला नाही जमणार. मीच वेडी आहे त्यांची वाट बघत बसले. पहिल्यांदाच व्रत पकडलं होतं म्हणून थोडी हट्टी झाले. असं सोडलं तर अपशकुन होईल असं वाटलं. जयश्री डोळ्यात पाणी आणून बोलली. तसं मिसेस देसाईंनी लगेच तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला धीर दिला. सी, ती अजूनही तुझीच काळजी करते. अरे तुला काही काळजी वगैरे आहे का? का असं दुसऱ्यांना नेहमी त्रास देतो? बघ तिच्याकडे. तुझी होणारी बायको आहे. बिझनेस नंतर येतो, पहिली फॅमिली येते हे लक्षात ठेव. मिस्टर देसाई रागात बडबड करत होते. झालं का तुमचं बोलून? त्याने थंडपणे विचारलं. अविनाश, मिस्टर देसाई आता शांतपणे बोलू लागले. थर्ड फर्स्ट थिंग, मला या व्रत उपवास वगैरे कोणत्याच गोष्टी आवडत नाहीत आणि मी विश्वास पण ठेवत नाही. हिने जर व्रत ठेवलं तर ते तिच्या जबाबदारीवर ठेवायला हवं. यात मला इन्व्हॉल्व करायची गरज काय आहे? अँड वन मोअर, आजपर्यंत मी माझं आयुष्य माझ्या मनाप्रमाणे जगलोय. कोणाचाही थोडासा कंट्रोलसुद्धा मला सहन होणार नाही. जर हिला किंवा तुम्हाला असं वाटत असेल की मी लग्नानंतर माझ्या वाईफला माझ्या लाईफचा कंट्रोल देईल तर तो तुमचा मोठा गैरसमज आहे. आत्ताच नाही तर पुढे पण मी चेंज होणार नाही.
तो मिस्टर देसाईंना आणि जयश्रीवर नजर रोखून बघत बोलला. मिस्टर देसाईंनी एक सुस्कारा सोडला आणि जयश्रीकडे पाहिलं. सॉरी, मी माझ्या मर्जीने उपवास धरला. पुन्हा असं काही होणार नाही. जयश्री दुःखी चेहरा करत बोलली. That's really good Avinash जयश्रीला बोलला आणि मग त्यांनी त्याच्याकडे पाहिलं. आणखी काही नसेल तर मी जाऊ का? त्याने विचारलं. ओके मिस्टर देसाई बोलले. अविनाशनी मॉमकडे पाहून एक जबरदस्त स्मित दिलं आणि बाहेर गेला. जयश्री बेटा, टेक केअर. मिस्टर देसाई बोलले आणि ते पण बाहेर गेले. बाहेर अविनाश भिंतीला एक पाय टेकून उभा होता. मिस्टर देसाईंनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तिथून जाऊ लागले. तेवढ्यात डॅड अविनाशने हाक मारली तसे जागीच थांबले. प्लीज, ज्या गोष्टी मला जमत नाहीत त्याच्यासाठी मला फोर्स करू नका. तुम्हीच हर्ट होता आणि तुम्हाला हर्ट करणं मला पण आवडत नाही. येऊन it Avinash बोलला. It's okay. मला वाटलं माझा मुलगा थोडातरी माझं ऐकेल, पण हा माझा गैरसमज होता मिस्टर देसाई त्यांच्याकडे न बघताच बोलले. डॅड अविनाशनी थोडं नाराजीने त्याच्याकडे पाहिलं. It's okay. I know माझं वागणं पाहून तुला वाईट वाटतंय. That's fine. फक्त तुझे आजोबा येतील तेव्हा किमान त्यांच्या मनासारखं थोडंसं वागण्याचा प्रयत्न कर म्हणजे झालं. मिस्टर देसाई पुन्हा बोलले. तुम्ही त्यांना जुईबद्दल काय सांगणार आहात? अविनाश तिच्याबद्दल काय सांगायचं ते मी ठरवलं आहे. तू नको काळजी करू. बस तुमची एंगेजमेंट झाली की पप्पांना मी इथं घेऊन येणार आहे. तसेच त्यांना फक्त तुझं लग्न व्हावं हेच वाटत होतं आणि आता ते होतंय. सो त्यांना खरं कळलं तरी ते माझ्यावर जास्त चिडणार नाहीत. ते मला समजून घेतील. हे सगळं मी त्यांच्या त्यांच्यावरच्या प्रेमापोटी केलं मिस्टर देसाई. ओके अविनाश बोलला आणि दोघे पण आपापल्या कामाला निघून गेले. इकडे ते जाताच जयश्रीच्या चेहऱ्यावर थोडा राग येतो. रागीट भाऊ म्हटले, हे काढू का आत्ता? तसे याची काहीच गरज नाहीये. पोट भरलं असेल तुझं. मिसेस देसाई सलाईनकडे इशारा करत बोलल्या. आंटी, ते मी. जयश्री पुढे काही बोलणार तेवढ्यात मिसेस देसाईंनी हातानेच तिला अडवलं. तुला काय वाटतं, हे असली उपवास करण्याची नाटकं करून तू अविनाशचं मन जिंकशील? वेडी आहेस. त्याला मॉडर्न मुली आवडतात. त्याच्या मनाप्रमाणे वागणाऱ्या मुली आवडतात. जोपर्यंत नेत्रा त्याच्या मनासारखं वागत होती तोपर्यंत तो तिच्यासोबत होता. जसं तिने लग्नाचा विषय काढला तर त्याने तिला सोडून दिलं. हे मी अगोदर पण सांगितलं आहे तुला. मिसेस देसाईंनी नकारार्थी मान हलव हलवत बोलल्या. पण आंटी, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे जर अविनाशला अशा मुली आवडतात तर मग जुई का आवडत होती? मी त्या जुईला अविनाशच्या मिठीत पाहिलं होतं कोल्हापूरमध्ये, मला चांगलं आठवतं. जयश्री बोलली. अगं बाई, नाटक होतं ते सगळं. सांगितलं ना तुला. मिसेस देसाई नाही आंटी, मला नाही आठवत ते नाटक होतं. जयश्री दूरवर बघत रागात बोलली. अविनाश पंधरा वर्षांचा होता तेव्हापासून त्याला ओळखते. त्याच्या फ्रेंड्स, गर्लफ्रेंड्स सगळ्या एकदम स्टायलिश आणि फॉरेन कल्चरवाले होत्या. तू उगीच असलं काही बाई नाटक करून स्वतःला त्रास करून घेतेय. मला वाटतं तू शांत राहा. एकदा लग्न झाले की मग त्याला मुठीत कसं घ्यायचं ते बघता येईल. सध्या तू तुझ्या आणखी सुंदर दिसण्यावर भर दे. उपवास धरून उगीच हेल्थ खराब करू नको. तसंही उपवास कुठे होता तुझा? खाऊन पिऊन तर होतीस. नशीब त्या डॉक्टरला मी खोटं बोलायला सांगितलं, नाहीतर तुझी पोल त्याच्या डॅडीसमोर कधीच उघडी पडली नसती. मिसेस देसाई बोलल्या. Thanks aunty. Jayashree, पुन्हा काही करताना मला विचारून कर. त्या बोलल्या आणि निघून गेल्या. त्याचा तर जयश्रीचा चेहरा रागाने लाल झाला. अविनाश देसाई स्वतःला समजतो काय? एकदा लग्न होऊ दे, तू बघच तुझी प्रॉपर्टी सगळी हाताशी घेऊन तुला भिकेला कसं लावते ते. जयश्री दात खात बोलली. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.